नमस्कार. मला इथं बोलण्याची संधी दिली याबद्दल मी सगळ्यांची आभारी आहे. खरं तर सर्वांनाच आपले स्वप्न पडतात, म्हणजे स्वप्न कसंही असू शकते आणि स्वप्न म्हणजे आपल्या एका काल्पनिक कालाची चौक.
कितव्या वर्गात आहे?
हां, मी जालना इथून आलेली आहे आणि मी इयत्ता 10वीमध्ये शिकते, राष्ट्रीय हिंदी विद्यालय या शाळेत.
तुझ्यासाठी खूप खूप टाळ्या भेटा.
Thank you sir, thank you. तर माझंही असं छोटंसं स्वप्न घेऊन मी इथं आलेली आहे. तर माझ्या कवितेचे शीर्षक आहे एका रात्री. आयुष्य माझे महत्त्वाच्या वळणावरती निघाले, आयुष्य माझे महत्त्वाच्या वळणावरती आले, पण कळलेच नाही मन माझे का माघारी निघाले. दुःख होती एवढी की त्यांनी टोचला होता मनात भाला, दुःख होती एवढी की त्यांनी टोचला होता मनात भाला, पण आपणच का असे जगायचे असे माझ्या मनात विचार आला. माहीत नाही का मलाच माझ्या मनाची नव्हती खात्री, माहीत नाही का मलाच माझ्या मनाची नव्हती खात्री. आणि एक स्वप्न आले मला गोड एका रात्री, एक स्वप्न आले मला एक गोड एका रात्री. त्या स्वप्नात दिसले मला रात्रीचे रंग निराळे, त्या स्वप्नात दिसले मला एक रात्रीचे रंग निराळे. रात्रीच्या कुशीत झोपले होते ते आकाश काळे, झोपले होते ते आकाश काळे. ते क्षण झोपले होते सारे जग, जागे होते माझे मन, झोपले होते ते क्षण, जागे होते माझे मन. भरभराट तो वारा आणि एकदम शांत ते क्षण, ते क्षण छेडून जात असे मनाला. झुळूक ती वाऱ्याची अंगाई ऐकू येत होती कानाला, अंगाई ऐकू येत होती कानाला. खूप महत्त्वाचे मानले मी त्या क्षणाला, कारण काहीतरी अर्थ होता नक्कीच त्या स्वप्नाला, काहीतरी अर्थ होता नक्कीच त्या स्वप्नाला. झोप झाली आणि झाली सकाळ, झोप झाली आणि झाली सकाळ, कळलेच नाही कधी संपला तो रात्रीचा काळ. आठवत होते सतत त्या स्वप्नात काय घडले, आणि नंतर मला ते स्वप्न हळूहळू उलगडले, आणि नंतर मला ते स्वप्न हळूहळू उलगडले. अर्थ होता असा त्या स्वप्नाचा, आनंद घ्यावा छोट्याशा जीवनाचा, आनंद घ्यावा छोट्याशा जीवनाचा. त्या रात्रीच्या वाऱ्यासारखे हलके मन ठेवावे, त्या रात्रीच्या वाऱ्यासारखे हलके मन ठेवावे. शिकवण जी देई जगाला तसे आपणही काही द्यावे, तसे आपणही काही द्यावे. शांत आहे जशी ती तसे शांत मन ठेवावे, जशी जगते ती उन्हाळ तसे आपणही जगावे. तिच्यामुळे जशी झोप शांत मिळते जगाला, तिच्यामुळे झोप जशी शांत मिळते जगाला, तसे आपणही उत्तर द्यावे संकटांच्या काळाला. एवढे करून तिला नाही कसली आशा, तसे आपणही स्वार्थ सोडावा आणि बदलावी भाषा. आता मला भेटले होते माझे माझे शास्त्र, आता मला भेटले होते माझे माझे शास्त्र, कारण माझ्या स्वप्नात आली होती एक गोड सुंदर रात्र. धन्यवाद.
आणि सादरीकरणही एकदम.
सादरीकरण सुद्धा सुंदर, तृप्तीचं, तृप्ती कायंदे नक्कीच भविष्यातली मोठी कवयित्री होईल, यात मला काही शंका वाटत नाही. खूप छान बेटा. कविता कशी असावी? कविता ही इतकी हलकी, वजनाने या अर्थाने बरेचसे कवी पानन पान, तिची कविता जरी दीर्घ कविता होती तरी इतकी हलकी फुलकी होती की सहज कळणारी आणि मनात अशी भुरळ मनामध्ये गुंजारव करत राहणारी कविता असावी. प्राजक्तासारखी, झाडावरून खाली प्राजक्त येताना त्याचा आवाज होत नाही, परंतु सुगंध मात्र चौकडे पसरतो, अशी कविता असावी. संमेलन संपल्यानंतर, साहित्य संमेलनाचं सूप वाजल्यानंतर घरी जात जात असताना गाडीत आठवावं त्या कवीचं रूप, त्याने कविता सादरीकरण करत असताना त्याचा हावभाव आणि अर्थगर्भ असलेली त्याची कविता. कविता नसावी दुर्बोध, आणि कविता अशी इतकी नसावी बाळबोध, ती असावी सुबोध. मला असं वाटतं अशी सुबोध कविता या मुलीनं या ठिकाणी सादर केली, तिचं मी मनस्वी अभिनंदन करतो. आज या कथाकथन सत्रात मला आमच्या वंजारी महासंघाच्या साहित्य आघाडीकडून एक चांगली संधी मिळाली की मी या कविता सादरीकरणाच्या गोड सुंदर अशा कवी संमेलनाचं मी अध्यक्ष पदाचा मला सन्मान मिळाला. हा सन्मान माननीय श्री गणेश खाडे साहेब, विचारवंत, साहित्यिक, लेखक तथा आध्यात्मिक मार्गदर्शक आणि संस्थापक अध्यक्ष वंजारी महासंघ महाराष्ट्र राज्य. या माणसाची ही जी धडपड आहे, ही जी चळवळ आहे, हा जो व्याप त्यांनी स्वतःच्या अंगाशी लावून घेतलेला आहे, हा व्याप मोठी माणसं लावतात. त्या मोठ्या माणसांना भूतकाळात प्रत्येकानं वेडा म्हटलेला आहे आणि ज्या ज्या माणसाला वेडा म्हटलेला आहे तो तो माणूस पुढे देव झालेला आहे. खाडे साहेब, तुम्ही भविष्यातले देव आहात. आणि एकदा जोरदार गणेशजी खाडेंसाठी टाळ्यांचा गजर. जो माणूस राष्ट्रभक्त, राष्ट्रभक्त म्हणेल मी, अशा राष्ट्रभक्त असलेल्या सर्व धर्माचा प्रचार करणारा प्रबोधनकार, थोर समाजसुधारक, राष्ट्रभक्त, राष्ट्रसंत भगवान बाबा महाराजांचा निस्सीम सेवक आहे. अध्यात्माचे धडे अनेक वृत्तपत्रातून जेव्हा ते मला व्हॉट्सअपला पाठवतात, मी तर मंत्रमुग्धच होतो. पहिल्या ओळीपासून शेवटच्या ओळीपर्यंत हे सरूच नाही, वाचतच बसावं. तुम्ही मला अध्यात्माच्या या डोहामध्ये टाकलेलं आहे, मी आता येथेच डोंबणार आहे. मला सुद्धा तुम्ही गोडी लावली, मी आता घरी गेल्या गेल्या ज्ञानेश्वरीचे पारायण सुरू करतो.
मी स्वामी समर्थांचं पारायण करतो आहे, स्वामी समर्थांचं चरित्र वाचतो आहे, परंतु आता ज्ञानेश्वरी मी सोडणार नाही. आणि जसं म्हणतो की आधाशासारखं एखाद्यानं भूक लागलेल्या माणसानं खात राहावं, तशी ज्ञानेश्वरी मी वाचल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही आम्हा सर्व साहित्यिकांना या ठिकाणी एकत्र आणलं. स्वतः अत्यंत उच्च कोटीचे विचारवंत असून प्रबोधनकार तुम्ही सुद्धा आहात. अध्यात्म काय असतं अगदी सखोल तुम्ही तुमच्या लेखातून आणि तुमच्या कृतीतून समाजासमोर ठेवतात. तुम्ही धन्य आहात. मी माझ्या या चमूकडून तुमचे मी आभार व्यक्त करतो. कारण कसं आहे की मी सुरुवातीलाच आभार यासाठी व्यक्त करतो आहे की कवी आपली कविता सादर करण्याच्या नादामध्ये कुठे रात्र होईल सांगता येत नाही. आणि म्हणून मी पुनश्च तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो. मला कवी संमेलनाचं अध्यक्षपद दिलं, कायम ही गोड आठवण माझ्या हृदयस्थ राहील. धन्यवाद. असो, मी माझी कविता सादर करून या ठिकाणी थांबणार, परंतु आलेल्या सर्व कवींच्या कवितेचं सुद्धा मला तितकंच निरीक्षण करावं लागणार आहे. माझी कविता ही गझल सदृश्य आहे, बुरख्यास फाडबाई. सध्या समाजामध्ये जी अनागोंदी माजलेली आहे, जी पिसाटांची संख्या वाढलेली आहे, या पिसाटांच्या संख्येला काय म्हणावं? माणसाची गत ही जनावरासारखी होऊ पाहते आहे. त्या जनावरासारख्या होऊ पाहणाऱ्या त्या माणसासाठी मी माझ्या बहिणीला सांगतो आहे, माझ्या लेकीला सांगतो आहे, बुरख्यास फाडबाई, पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, अब्रूस बोचणाऱ्या बुरख्यास फाडबाई. पदरात झाकलेल्या चेहऱ्यास काढबाई, अब्रूस बोचणाऱ्या बुरख्यास फाडबाई, लावण्य हे मधाचे पोळे तयास वाटे, लावण्य हे मधाचे पोळे तयास वाटे, रोखून बाण असते टोळी उनाडबाई, रोखून बाण असते टोळी उनाडबाई. चौफेर पाखरांचे दिसती थवे निरागस, चौफेर पाखरांचे दिसती थवे निरागस, आहेत लांडगेही येथे लबाडबाई, आहेत लांडगेही येथे लबाडबाई. दुःशासनास ठावे, दुःशासनास ठावे नाहीच कृष्ण कोणी, दुःशासनास ठावे ताई, दुःशासनास ठावे, दुःशासनास वाटे नाहीच कृष्ण कोणी, छेडून इभ्रतीला हसतात द्वाडबाई, छेडून इभ्रतीला हसतात द्वाडबाई. व्हावे जशास तैसे, व्हावे जशास तैसे झाला रिवाज येथे, व्हावे जशास तैसे झाला रिवाज येथे, बुजरा स्वभाव आता मातीत गाडबाई, बुजरा स्वभाव आता मातीत गाडबाई. झुंजार मर्दिनी गे, झुंजार मर्दिनी गे, व्हावेस सिद्ध तूही, झुंजार मर्दिनी गे, व्हावेस सिद्ध तूही, एक एक दानवाला ठेचून काढ बाई, एक एक दानवाला ठेचून काढ बाई. लढलीस जिंकले तू संग्राम कालचे ते, लढलीस जिंकले तू संग्राम कालचे ते, आहे समानतेचा चढणे पहाड बाई, आहे समानतेचा चढणे पहाड बाई. धन्यवाद. आणि यानंतर मी चंद्रकांतजी धस, कवी चंद्रकांतजी धस यांना या ठिकाणी आमंत्रित करतो की त्यांनी आपली एक कविता सादर करावी.